नमस्कार मित्रांनो, मनोरंजन सृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. बॉलिवूड अभिनेते देब मुखर्जी यांचे ऐन दिवाळीच्या दिवशीच दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे. ते रणबीर कपूरच्या ब्रह्मास्त्र चित्रपटाचे दिग्दर्शक अयान मुखर्जी यांचे वडील तर बॉलिवूड अभिनेत्री राणी मुखर्जी यांचे ते काका होते. देब मुखर्जी यांच्या निधनाने बॉलिवूडला मोठा धक्का बसलेला आहे. प्रसिद्ध बॉलिवूड दिग्दर्शक अयान मुखर्जी यांचे वडील अभिनेत्री काजोल आणि राणी मुखर्जीचे काका देव मुखर्जी यांचे आज होळीच्या दिवशी निधन झाले. त्यामुळे सणाच्या दिवशीच मुखर्जी कुटुंबावर दुःखाचा संकट पसरलेला आहे. देब मुखर्जी यांनी वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. देब मुखर्जी यांच्या कारकिर्दीबद्दल बोलायचे झाले तर त्यांनी साठ आणि सत्तरचे दशकात अनेक चित्रपटांमध्ये काम केलं. त्यांनी तू ही मेरी जिंदगी, आसू बन गए फूल, अभिनेत्री, जो जीता वही सिकंदर आणि कमीने यांसारख्या चित्रपटांमध्ये काम केले. देब मुखर्जी यांच्या निधनाने संपूर्ण चित्रपटसृष्टीत शोककळा व्यक्त केली जात आहे.